सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे पिंपळगाव बसवंत. आवक 19,700 क्विंटलची. कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 3503 रुपये, सर्वसाधारण दर 3050 रुपये. पुढची बाजार समिती आहे धुळे. आवक 837 क्विंटलची. कमीत कमी दर 100 रुपये, जास्तीत जास्त दर 2860 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढची बाजार समिती आहे जळगाव. आवक 730 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 2912 रुपये, सर्वसाधारण दर 1627 रुपये. पुढची बाजार समिती आहे साक्री. आवक 3800 क्विंटलची. कमीत कमी दर 1900 रुपये, जास्तीत जास्त दर 2950 रुपये, सर्वसाधारण दर 2750 रुपये. पुढची बाजार समिती आहे भुसावळ. आवक 13 क्विंटलची. कमीत कमी दर 2200 रुपये, जास्तीत जास्त दर 3100 रुपये, सर्वसाधारण दर 2800 रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्याही जिल्ह्याचा समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.